वडील यांच्या चरणी मी नतमस्तक होतो. आणि या तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड हे त्याच्या अंतर्गत जे शिक्षण संकुल संकुलन त्याचे प्रवर्तक कैलासवासी आर के सुरवशे सर यांना अभिवादन करतो. या माझ्या गौरव सोहळ्यास गौरव सोहळ्याचे अध्यक्ष, शालेय व्यवस्थापन समितीचे उप अध्यक्ष माननीय राजाभाऊ कोळीसाहेब, या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे या धाराशिव जिल्ह्याचे खासदार माननीय ओमराजे साहेब, या कारखान्याचे एम डी सावंत साहेब आणि तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक आणि या शिक्षक शाळेतून त्याच्या या प्राथमिक शाळेची स्थापना झाली. आणि मी एकोणीसशे सत्त्याण्णव या शाळेमध्ये रुजू झालो आणि सहशिक्षक म्हणून झालो. आणि त्यावेळेस माझ्यावर विश्वास ठेवून शालेय समितीचे त्यावेळेसचे अध्यक्ष माननीय आहेर साहेब, कैलासवासी आर के सुरवशे सर आणि आमचे मार्गदर्शक कुंभार सर यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला मुख्याध्यापक पदाचा भार पदभार मला दिला. आणि त्या पदभार दिल्या दिल्यानंतर हे मा मोठी जबाबदारी मला ही पार पाडायची होती. आणि नंतर मी ते आणि माझं जे व्यवस्थापन होतं त्या व्यवस्थापनाची मला पूर्ण सहकार्य मिळालं. त्याचबरोबर पूर्ण जे गावकरी आहेत यांचं सुद्धा मला पूर्ण आत्तापर्यंत सहकार्य मिळालं. आणि त्यांच्या या सगळ्यांच्या सहकार्यामुळेच मी हे पूर्ण सगळं कार्य करू शकलो. आणि जे माझे सहकारी आहेत हे माझे सहकारी सुद्धा या सहकार्याने भरपूर माझ्यावर मला सहकार्य दिलं. त्याचबरोबर माझी अर्धांगिनी यांनी यांची आणि त्यांनी सुद्धा मला भरपूर सहकार्य केलं. आणि माझे आई वडील, मी कधीतरी गावी गेलो तर बाबा तुला भरपूर काम असतं शाळेमध्ये, तू लवकर जा, नेहमी सांगायचे मला. आणि यांच्या या सगळ्या सहकार्यामुळं मी सगळं हे कार्य माझं पूर्ण करू शकलो.
एवढंच नाही तर पूर्ण आतापर्यंत जेवढे व्यवस्थापन आले त्या व्यवस्था त्या व्यवस्थापनाने मला पूर्ण सहकार्य केलं आणि या सहकार्यामुळेच मी हे या प्राथमिक शाळेचे गुणवत्ता मी पुढं चालू ठेव वाढत वाढवू शकलो आणि पुढं असंच या प्राथमिक शाळेचे वाढती वेल आहे ते वाढवू शकलो. आणि असाच पुढं हे प्राथमिक शाळेची गुणवत्ता पुढं राहील आणि मी पुढं आणखीन या आणखीन पुढं हे वेळ देईन. आणि एवढं बोलून मी माझा दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. याचबरोबर यानंतर या प्राथमिक शाळेची धुरा माझ्या माझ्यानंतर जे आहे ज्येष्ठ श्रीमती शेळके मॅडम या स्वीकारतील. त्यांचा सत्कार इथं मान्यवरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.